फक्त माझं ऐक. मिहिकाने खोल श्वास घेतला, चेहरा अगदी गंभीर. मला माहीत आहे तू तिच्याकडून कशा प्रकारची मदत घेत आहेस. आणि ऐक माझं, हे काही चांगलं संपणार नाही. लक्षात ठेव, याचे वाईट परिणाम होणार. आणि हे फक्त मी म्हणत नाहीये. रिट्सने तुला आणि अविकाला एकत्र पाहिलं आणि ती खूपच अस्वस्थ दिसत होती. मिहिका अजून काही बोलणार होती, पण ध्रुवच्या डोळ्यात चमक दिसली आणि त्याने मध्येच तिला थांबवलं. त्याच्या या अचानक बदललेल्या प्रतिक्रियेने मिहिका गोंधळली आणि तिच्या अंगावर एक शहारा गेला. तिला जाणवलं, ध्रुव काहीतरी लपवत होता आणि ती गोष्ट साधी नव्हती. ती इथेच होती, ध्रुव उत्साहाने म्हणाला. आणि तिने मला आणि अविकाला एकत्र पाहिलं आणि तिला ते अजिबात आवडलं नाही. तो अचानक खुश होऊन म्हणाला. शांत बस, मिहिका त्रासिकपणे म्हणाली. अविकाचा वापर करून रोशनीकडून प्रतिक्रिया मिळवायचा हा प्रकार खरंच घाणेरडा आहे. ती प्रामाणिकपणे म्हणाली. तू सगळं अधिकच गोंधळात टाकतोयस. जर रोशनीने हे सगळं चुकीच्या अर्थाने घेतलं तर तुझी काहीच संधी राहणार नाही. ती असा कोणी शोधते की जो प्रगल्भ आणि गंभीर असेल, आणि तू जे करत आहेस त्यात ना प्रगल्भता आहे ना गंभीरता. असं म्हणून ती हात छातीवर घालून उभी राहिली. निया, तू तिला ओळखतेस. तिच्या इतक्या वर्षांच्या ओळखीमध्ये कधी पाहिलं आहेस का तिला अशा पद्धतीने प्रतिक्रिया देताना? ध्रुवने विचारलं. तो मुद्दा नाहीये, मिहिका वैतागून म्हणाली. तोच मुद्दा आहे, ध्रुव ठामपणे म्हणाला. माझ्याकडे पर्यायच नाहीयेत निया. ती माझ्याशी नीट बोलत नाही. ती माझ्यासोबत बाहेरही जात नाही जोवर तू आमच्यासोबत नसतेस. आणि मी कितीही प्रयत्न केले तरी तिला माझ्या भावना खऱ्या आहेत हे पटतच नाही, त्याने सांगितलं. आणि मिहिकालाही ते खरं वाटलं. पण अविकाने सांगितलं की तिला काहीतरी जाणवलं. रोशनी पूर्णपणे अनासक्त नाहीये आणि तू आत्ताच म्हणालीस त्यावरूनही असंच वाटतं, म्हणजे काहीतरी तर चालू आहे, तो म्हणाला. हे सगळं तुझ्यावर उलटू शकतं, मिहिका म्हणाली, त्याच्या युक्तिवादाला अजिबात भाव न देता. अविकाला किंवा रोशनीला दुखावू शकतोस आणि शेवटी त्यांना गमावशील सुद्धा. जर रोशनीने तुझ्या या खेळाला खरंच समजलं तर, किंवा जर अविकाच्या मनात तुझ्याबद्दल खरंच भावना निर्माण झाल्या तर, ती म्हणाली आणि तिला पाहून ध्रुवच्या चेहऱ्यावर आठी उमटली. म्हणजे त्याने हे शक्यताच विचारात घेतली नव्हती. मी एवढंच सांगते आहे की असं नाटक करणं थांबव आणि रोशनीला दाखव की तू खरोखर किती काळजी घेतोस आणि देणार आहेस. मी तिला हे सगळं नेहमी सांगते, पण ती म्हणते की हे फक्त माझा भाऊ आहे म्हणून मी म्हणते. पण मला खात्री आहे की तिला तुझ्या भावना जाणवतात. ऐक, अविकाला खूप त्रास होईल जर हे सगळं कधी समोर आलं आणि तिच्या कोर्ससाठी ती इथे आहे. तो संपला की तिला काही कारणच उरणार नाही इथे थांबण्याचं. मिहिकाने मुद्दा मांडला. मग तू काय करणार? तिने विचारलं. मला खात्री आहे असं काही होणार नाही आणि रोशनी अविकाच्या जाण्याआधीच खुल्यापणाने सगळं बोलेल. शिवाय अविकाने मला सांगितलंय की ती आधी रोशनीकडून समजून घेईन तिला काय वाटतं आणि मग गरज पडली तर ती माझ्या प्लॅनमध्ये साथ देईल, तो म्हणाला आणि खांदे उडवले. आणि ती हे करणार तरी कसं? मिहिकाने आश्चर्याने विचारलं. तिला ध्रुवसारखा हुशार माणूस असा वाईट प्लॅन कसा करू शकतो हेच कळेना.
ध्रुव स्वतःही खात्रीने सांगू शकत नव्हता, कारण अविका आता कॉलेजलाही जात नव्हती. ती काय करणार आहे हे त्यालाही माहीत नव्हतं. आणि जितकं जास्त तो मिहिकाशी बोलत होता तितकं त्याच्याच मनात शंका वाढत होत्या. म्हणून त्याने पुन्हा फक्त खांदे उडवले. तुला माहिती आहे हे सगळं किती मूर्खासारखं वाटतंय? मिहिका त्रासिक सुरात म्हणाली. ठीक आहे, तू तुझ्या मनासारखं कर, पण एक ऐक माझं ध्रुववीर सिंह ठाकूर, जर अविका किंवा रोशनी यापैकी कुणालाही तुझ्या खेळामुळे दुखापत झाली ना तर मी तुझ्या मागे येणार आहे, समजलं? ती म्हणाली आणि त्याच्या छातीत बोट खुपसून इशारा दिला. भाऊ आहेस म्हणून काही सुटका नाही. मला काय वाटतं ते कळायच्या आत तुला काही लागलं असेल. मी खरंच तुझ्या त्या हाऊंड उपमेला खरं ठरवीन आणि आईबाबांना हे सगळं समजलं ना तर मी सुद्धा तुला वाचवणार नाही. आणि देव तरी वाचवो, तुला जर भैयाने हे ऐकलं तो तर तुला अक्षरशः चिरडून टाकेल आणि मी कदाचित बाजूला उभी राहून त्याला चिअरही करेल, ती म्हणाली आणि नजरेतला कठोरपणा अजिबात कमी केला नाही. म्हणून विचार कर, जर काही गडबड झाली तर समज की तू संपलाच, ती म्हणाली. तू तर खूपच हिंमत वाढवतेस, ध्रुव तणावाने म्हणाला. मिहिकाने तिच्या प्रसिद्ध अशा एका धूर्त हास्याने ध्रुवकडे पाहिलं आणि मग वळून त्याच्या खोलीबाहेर निघून गेली. ध्रुवने तिच्या जाण्याबरोबरच एक अस्वस्थ श्वास सोडला आणि निराशेपणाने हाताने आपले केस विस्कटले. त्याला आशा होती की मिहिकाने दिलेल्या चेतावण्या खऱ्या ठरण्याआधीच सगळं नीट होईल. पण जर तसं झालंच नाही तर मग तो काय करणार? मिहिकाने त्याला पुन्हा सगळं विचार करायला लावल्याबद्दल त्याच्या मनात चिडचिड दाटली. पण त्याच्याकडे दुसरे कोणतेही पर्याय नव्हते. तो काय करणार? मिहिका अजूनही ठरवू शकत नव्हती की तिने हे सगळं अविकाशी बोलून घ्यावं की नाही. अविका इथे नवीन होती. तिला अजून त्यांच्या घरातलं कसं चालतं हे समजत नव्हतं. शिवाय मिहिकामुळेच एकदा ती अडचणीत सापडली होती आणि मिहिकाला अजूनही त्याचा अपराधीपणा वाटत होता. विशेषतः कारण अविकाने त्या प्रसंगी माफ केलं होतं. ती ध्रुवच्या खोलीच्या बाहेर उभी राहून विचार करत होती की काय करावं. जर आईबाबांना हे सगळं समजलं तर ध्रुव अडचणीत येणारच आणि कदाचित अविकाही. पण जर आर्यनला हे कळालं तर दोघेही, ध्रुव आणि अविका, अडचणीत सापडतील आणि अविकाची काहीही चूक नसताना. ती मुलगी तर अगदी गोड आहे. तिचा मोठा भाऊ आर्यन खोटं बोलणं आणि फसवाफसवी अजिबात सहन करत नव्हता आणि त्याच्यासाठी कारण काहीही असलं तरी फरक पडत नव्हता. या बाबतीत तो वडिलांपेक्षा जास्त कठोर होता. ती तिच्या ओठांवर हलकं चावली. विचार करत होती. कदाचित गोष्टी इतक्या वाईट होणारच नाहीत. कदाचित रोशनी निर्णय घेईल की तिला काय हवं आहे आणि सगळं काही नीट मार्गी लागेल. सगळ्यांसाठी चांगलं ठरेल. पण जर तसं झालंच नाही तर? मिहिकाच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. ध्रुव आणि अविकाबाबतच्या काळजीने तिच्या विचारांना गुंतवून टाकलं होतं. ती तिथेच उभी राहिली होती, गोंधळलेली आणि पुढे काय करायचं हे ठरवू न शकणारे.
पण तिथेच उभी असताना तिच्या पोटातून एक जोरदार गुडगुड झाली. तिला आठवण करून देत की खूप विचार केला की तिला भूक प्रचंड लागते. हा तिच्या शरीराचा विचित्र पण ठरलेला नियम होता. ती स्वयंपाकघराच्या दिशेने निघाली. तिचे पाय जणू आपोआप तिला तिथे घेऊन जात होते. तरी तिचं मन अजूनही ध्रुव अविका या घोळात गुंतलेलं होतं. तिने स्वयंपाकघराचा दरवाजा उघडला आणि आतून आलेला चविष्ट वास थेट तिच्या नाकात शिरला. त्यामुळे पोट अजून जोरात कुरकुरायला लागलं. रामू, त्यांचा विश्वासू स्वयंपाकी, तळत होता. कुरकुरीत पकोड्यांचा एक तवात सिझलिंग आवाज ऐकू येत होता आणि संपूर्ण हवेत त्या सुग्रास वासाने गारवा भरला होता. मिहिकाच्या डोळ्यात चमक आली, सोनेरी तपकिरी रंगाच्या त्या पकोड्या पाहून, आणि तिच्या भुकेने अजून जोर धरला. तिला मनापासून आशा वाटत होती की तिच्या भावाने जी आशावादी गणितं केली आहेत ती खरंच खरी ठरतील आणि ध्रुवचं अविकाशी असलेलं हे गुंतागुंतीचं नातं कोणताही विनाश न आणता निभावून जाईल. पण आत्तासाठी तिचं संपूर्ण लक्ष फक्त एकाच गोष्टीवर होतं, तिच्या खवखवणाऱ्या पोटाला शांत करणं. बुधवारी दुपारी अविकाला एक विचित्र बेचैनी आणि चिडचिड जाणवत होती. तिने खूप प्रयत्न केले तरी तिला अजूनही रोशनीच्या ध्रुवबद्दलच्या खऱ्या भावना कळल्या नव्हत्या. खरी अडचण अशी होती की शुक्रवारी कॉलेजमध्ये भेटल्यानंतर तिला पुन्हा रोशनी दिसलीच नव्हती आणि आता तिने कॉलेज सोडलं असल्यामुळे त्यांचं रोजचं एकमेकांना पाहणंही थांबलेलं होतं. या सगळ्यात अजून एक अडचण होती. अविकाकडे रोशनीचा फोन नंबरही नव्हता. तिला कधी त्याची गरजच वाटली नव्हती आणि त्यात रोशनी फार बोलकीही नव्हती. त्यामुळे आता अविका एक विचित्र पेचात अडकली होती. तिला ध्रुवसाठी नाटक करत राहणं योग्य वाटत नव्हतं. तोवर ती रोशनीच्या भावना जाणून घेत नाही, पण तिला हवं असलेली माहिती मिळवायची तरी कशी? अविकाच्या मनात अनेक शक्यता फिरत होत्या, पण एकाही कल्पनेवर ती ठाम राहू शकत नव्हती. सध्या तिचं आयुष्य एका ठराविक रुटीनमध्ये बसत होतं आणि तिला ते आवडत होतं, कारण त्या रुटीनमुळे तिला तिच्या जुन्या आठवणींना जागा मिळत नव्हती. ती दिवसभर शाळेत बिझी राहत होती आणि आता तिला तिथल्या कामांची पद्धत समजू लागली होती. त्यामुळे सोमवारसारखी गडबड आता वाटत नव्हती. तिला हेही लक्षात आलं होतं की ती सात आठ वर्षांच्या मुलांबरोबर जेवढा तपशील देत होती तो खरं तर गरजेचा नव्हता. त्यामुळे आता ती बरंच नीट हाताळू शकत होती. सिंह मॅडमबरोबर काम करणं छान वाटत होतं. शाळेतून घरी आल्यावर ती तिच्या प्रोजेक्ट्सवर आणि लेसन प्लॅन्सवर काम करत असे आणि त्यानंतर ती निलिमाला स्वयंपाकघरात मदत करत असे. जरी निलिमाने तिला विरोध केला होता तरी अविकाने हट्टाने ते चालू ठेवलं होतं, कारण ती बिझी राहणं तिला आवश्यक वाटत होतं. पण दररोज रात्री झोपण्याआधी ती नकळत दगडी घरात अजून दिवे लागले आहेत का हे पाहत असे. तिला कळालं होतं की जेव्हा आर्यन घरी नसतो तेव्हा त्याचे कुत्रे रामू नावाच्या नोकराच्या देखरेखीखाली राहतात. ते नोकरांच्या क्वार्टरमध्येच राहत असत. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून अविका त्यांच्यासोबत सकाळी आणि संध्याकाळी फिरायला जायला लागली होती. ती त्यांच्या जेवणाचीही व्यवस्था करत होती. आता ते तिला ओळखू लागले होते आणि तिला त्यांचं साथीत राहणं आवडायला लागलं होतं.
आर्यनने सांगितल्याप्रमाणे ते खरंच उत्तम स्ट्रेस बस्टर्स होते. तरी तिला आशा होती की त्याला हे काही गैर वाटणार नाही. ते फार नीट ट्रेन केलेले कुत्रे होते. ते खेळत असले तरी तिने काही सांगितलं की ऐकत होते. तिला वाटत होतं की त्यांना ती आवडते आणि त्यांचं तिच्यावर गुरगुरणं किंवा भुंकणं नव्हतं. त्यामुळे तिला खात्री पटली होती. अविकाला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्या बिचाऱ्यांना इतकी क्रूरता सहन करावी लागली होती आणि की त्यांचा जीवही जाऊ शकला असता. आता ती आर्यनला थोडंफार समजू लागली होती. मिहिकासारखी त्याला स्वीटहार्ट का म्हणायची याची तिला आता खरी जाणीव होऊ लागली होती. अविकाने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि पुन्हा वर्तमानात आली. तिची खरी चिंता होती रोशनीला शोधणं, तिच्याशी बोलणं आणि मग तिचं मन जाणून घेणं. ती जवळच्या झाडांच्या समूहाकडे चालत गेली आणि एका झाडाखाली जाऊन बसली तिच्या स्केच पॅडसह. तिच्या लक्षात आलं होतं की जुना छंद परत सुरू करणं तिला खूप आवडतंय. काल रात्री ती उशिरापर्यंत स्केच करत होती आणि आता पुन्हा तिथेच होती. ती शाळेतून सुमारे एका तासापूर्वी परत आली होती. तिच्या स्केचबुकमध्ये ती आत्तापर्यंत पाच पानं भरली होती आणि त्यात प्रत्येक चित्र वेगवेगळ्या मूडमध्ये होतं त्या व्यक्तीचं, जो आता तिच्या मनात कायमचा जागा घेऊन बसला होता. ती स्केच करत होती आणि तिच्या मनात मिहिकाचा विचार आला. मिहिका हल्ली तिच्याशी काहीशी शांत आणि गप्प राहू लागली होती. ती अजूनही त्या शनिवारी झालेल्या प्रकाराबद्दल अपराधीपणात होती का? अविकाला आशा होती की नाही, कारण ती त्याच रात्री माफ करून टाकले होते. पण जेव्हा केव्हा अविकाने तिला विचारलं तेव्हा मिहिकाने फक्त हसून काही नाही असंच उत्तर दिलं. त्यामुळे अविकाकडे दुसरा पर्यायच नव्हता की तिच्या शब्दांवर विश्वास ठेवणं. अविकाने पुन्हा एक सुस्कारा टाकला आणि तेवढ्यात तिच्या मागे एक टवटवीत काटक आवाज आला. ती चमकून मागे वळली आणि पाहिलं की रोशनी तिथे उभी होती. ती इतकी आपल्या स्केचमध्ये रमली होती की रोशनी आल्याचं तिच्या लक्षातच आलं नव्हतं. अविकाला तिचं तिथं अचानक येणं आश्चर्यकारक वाटलं. ती इथे का आली होती? तिने थेट मुख्य घरात जाऊन मिहिकाशी बोलायला हवं होतं ना? अविकाने तिच्या चेहऱ्यावर हसू आणलं, पण ती तशीच बसून राहिली. नंतर तिला आठवलं, तिचं स्केचबुक तर उघडच होतं. ती घाईघाईने ते बंद करू लागली, काही उशीर होण्याआधीच, कारण तिला खात्री होती की त्या स्केचमध्ये काहीतरी असं होतं जे रोशनीने पाहू नये. हाय, रोशनीने नम्रपणे म्हटलं. हाय, अविकाने हसत उत्तर दिलं. मिहिका नाही आहे का इथे? तिने विचारलं. माहिती आहे, रोशनी म्हणाली. मी गाडी पार्क करताना तुला इथे बसलेलं पाहिलं म्हणून म्हटलं एक हाय तरी म्हणावं, ती म्हणाली. बऱ्याच दिवसांनी भेटते, असं तिने सहजपणे सांगितलं. हो खरं आहे, अविकाने उत्तर दिलं आणि दुसरीकडे पाहिलं. मी इथे बसू का? रोशनीने विचारलं. पण उत्तराची वाट न पाहता ती तिथेच बसली. तू इथे एकटीच काय करत होतीस? तिने विचारलं. काही नाही, अविकाने टाळणाऱ्या स्वरात उत्तर दिलं. तिने अजून कुणालाही सांगितलं नव्हतं की ती स्केचिंग करते, फक्त आर्यनला. हे काही गुपित नव्हतं, पण बाकी लोक काय विचार करतील याचा तिला अंदाज नव्हता. तिच्या घरी तर कोणालाच हे पसंत नव्हतं.
हे स्केचबुक वाटतंय, रोशनी म्हणाली अविकाच्या मांडीवरच्या मोठ्या पुस्तकाकडे पाहत. तुला स्केच करायला आवडतं का? तिने विचारलं. हो, अविकाने हलकंसं हसून उत्तर दिलं. वा, रोशनी खरोखरच म्हणाली. मलाही कधी जमलं असतं तर किती छान झालं असतं. पण मला वाटतं की मी तितकी टॅलेंटेड नाही, ती हसत म्हणाली. शाळेत शेवटचं काहीतरी काढलं होतं तेव्हा माझ्या आर्ट टीचरने मला सांगितलं होतं की उगाच वेळ वाया घालवू नकोस, कारण मी काहीही काढलं तरी ते सगळं माशांच्या चित्रासारखंच दिसायचं, ती म्हणाली आणि हळूच हसली. अविका हसली. तुला सराव करायला हवा होता, तिने म्हटलं. नाही गं, मला रसच नव्हता, रोशनीने सहजपणे उत्तर दिलं. मग तू काय काढतेस? निसर्गदृश्य? नाही, मानवी चेहरे. खरं तर पोर्ट्रेट्सच. अविकाच्या तोंडून शब्द बाहेर पडले आणि ती थांबण्याआधी सध्या बाहेर आलं. तिने पोर्ट्रेट्स म्हणायची काही गरज नव्हती. काहीही बोलू शकली असती किंवा अगदी लँडस्केप म्हणायला हरकत नव्हती. वा, रोशनी विस्मयाने म्हणाली, म्हणजे तू नक्कीच खूप छान काढत असशील. मग सध्या कोणाचं पोर्ट्रेट्स काढलंयस? तिने विचारलं. अविका गोंधळली की आता काय उत्तर द्यायचं. ती आर्यनचं नाव सांगू शकत नव्हती, कारण त्या मुलाला सुद्धा माहीत नव्हतं की तो तिच्या स्केचबुकमध्ये उतरतो आहे. देव जाणे जर कधी त्याला हे समजलं तर तो काय करेल. कोणाचं खास नाही, अविकाने हळूहळू उत्तर दिलं. खरं तर मी बऱ्याच दिवसांनी पुन्हा सुरू केलं आहे, शनिवारपासून, आणि मी काही फारशी चांगली नाही आहे खरंच, ती म्हणाली. अरे नको गं असं म्हणू, रोशनी म्हणाली. मला खात्री आहे की तू खूप छान काढतेस. तुझ्यात ती संवेदनशीलता आहे जी कलाकारांमध्ये असते. मग कोणाचं काढलंस? तिने पुन्हा विचारलं. अविकाची नजर तिच्या बोटांकडे वळली आणि तिचा आवाज अगदी कुजबुजल्यासारखा झाला. फक्त कोणीतरी ज्याचा चेहरा लक्षात राहील, तिने कबूल केलं. डोळे अजूनही हातांवर रोवलेले. आणि खरं सांगायचं तर मला चेहराच जास्त महत्त्वाचा वाटतो. अविकाकडे पाहताना रोशनीने थोडंसं डोळ्यात लक्ष केंद्रित केलं. तिच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. चेहरे काढणं खूप कठीण असतं असं मला वाटतं, ती म्हणाली. तिच्या आवाजात थोडी शंका होती. अविका इतकी टाळाटाळ का करत होती? साधा प्रश्न होता की कोणाचं स्केच केलंय, पण अविकाचं उत्तर न देणं हीच गोष्ट रोशनीच्या मनात अजून प्रश्न निर्माण करत होती. ती तिथे बसली होती, पण तिच्या मनातून काही एक जाण जाणता येत नव्हतं. असं वाटत होतं की अविका काहीतरी लपवत होती आणि तेव्हाच तिच्या मनात एक नाव उमटलं, ध्रुव. तिचं मन क्षणात खोल उतरलं. तिला आज अविकाला भेटायचं काही अपेक्षित नव्हतं, पण जेव्हा तिला दिसले तेव्हा वाटलं की बोलायला हवं. पण आता तिने स्केचबद्दल विचार केला, त्याची तिला थोडी खंत वाटत होती. हवा जरा गळत वाटू लागली होती. अविकाच्या पुढील उत्तराची वाट पाहताना रोशनीच्या मनात अनेक अस्वस्थ विचार सुरू झाले होते.
हो, खरंच कठीण असतं, अविकाने हसून उत्तर दिला. तिला कला आवडायची आणि त्याबद्दल बोलायलाही आवडायचं. एखादी भावना अचूक पकडणं फार कठीण असतं. आपल्या चेहऱ्यावर इतक्या रेषा आणि स्नायू असतात, त्यातून हवी ती हालचाल अचूक पकडून ती पेपरवर जशीच्या तशी उतरवणं म्हणजे ती लाईफ लाईक वाटतं. हे खूपच कठीण आहे, पण मला आवडतं. त्यात काहीतरी जादू आहे जी मला भुरळ घालते, ती हसत म्हणाली. पहिल्यांदाच रोशनीने अविकाला तिच्या आवडीविषयी बोलताना ऐकलं आणि ती आश्चर्यचकित झाली होती, कारण अविका नेहमीच काहीशी उदास दिसायची, पण आता तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती, एखाद्या सामान्य मुलीप्रमाणे, जी तिला काय आवडतं ते आनंदाने सांगत होती. तुझं इंटर्नशिप कसं चाललंय? रोशनीने विषय बदलत विचारलं. बरं चाललंय, अविकाने कृतज्ञतेने उत्तर दिलं. तू सांग, तुला काय आवडतं? तिने विषय तिच्यापासून रोशनीकडे वळवला. आता रोशनी तिच्यासमोर होती तर तिला तिच्याविषयी अधिक जाणून घेण्याची संधी होती. कदाचित ध्रुवबद्दलच्या तिच्या भावनाही. जरी अविका त्या गोष्टीत फारशी कौशल्यवान नव्हती, तरी प्रयत्न करायला काही हरकत नव्हती. मला? रोशनी थोडी आश्चर्यचकित झाली की अविकाला तिच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं, पण तिने फार विचार न करता उत्तर द्यायचं ठरवलं. मला टेनिस खेळायला आवडतं आणि संगीतही, पण खरं तर बऱ्याच गोष्टींसाठी मी तयार असते, ती हसून म्हणाली आणि खांदे उडवले. असं आहे का? अविकाने विचारात गढून म्हटलं. मग तुला ॲडव्हेंचर आवडतं का? अविकाला जाणून घ्यायचं होतं की रोशनीचं आणि ध्रुवचं काही समान आहे का, कारण ध्रुवला साहस खूप आवडायचं. रोशनीने तिला थोडंसं आश्चर्याने पाहिलं. ती एवढे प्रश्न का विचारत होती? कदाचित तिला आपल्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं होतं. नवीन मैत्री होत असेल तर लोक एकमेकांना अशाच प्रकारे विचारतात ना, काय आवडतं, काय नाही, छंद काय. मग ती हे इतकं वैयक्तिक का घेत होती? रोशनी जवळजवळ आपलं डोकं हलवत होती. आपण अविकाच्या हेतूबद्दल संशय का घेत होतो? ॲडव्हेंचर काय प्रकाराचं आहे त्यावर अवलंबून आहे, रोशनी म्हणाली. मला काही स्पोर्ट्स आवडतात, उदाहरणार्थ राफ्टिंग, हायकिंग, झिपलाईन, पण खूप एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर नाही आवडत, त्यामुळे मला उलट्या व्हायला लागतात, ती म्हणाली आणि चेहरा वाकडा करत हसली. अविकाला तिचं ते हसणं आवडलं. रोशनी एक खूप सुंदर मुलगी होती. ध्रुव तिच्याकडे का आकर्षित झाला होता याचं तिला आता नीट कारण समजलं होतं. नाजूक चेहऱ्याबरोबर तिच्यात एक जिवंतपणा होता. ही जोडी विलक्षण होती. तिला रोशनी ठाम स्वभावाची का वाटते? कारण ती ज्या पद्धतीने बोलत होती, प्रत्येक शब्दातून आत्मविश्वास ओसंडून वाहत होता. काही बाबतीत ती मिहिकासारखी होती. दोघींमध्ये काही परिपक्वता होती जी अनुभवाने अजून अधिक वाढेल असं अविकाला वाटायचं. मग सांग ना, अविकाने हळूच सुरुवात केली, आशा करत की हा प्रश्न चुकीचा अर्थ घेऊन जाऊ नये. ध्रुव जे करतो ते फक्त ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत का, की तू म्हणालीस त्यातले एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससुद्धा आहेत?
ती रोशनीकडे निरखून पाहत होती. अविकाच्या प्रश्नाने रोशनी दचकली. प्रश्नामुळे नव्हे तर त्या नावामुळे. तिने डोळे थोडे संकुचित केले, पण तिला त्यात काही वाईट हेतू जाणवला नाही. प्रश्न अगदी साधेपणाने विचारलेला होता. जसं तिला ध्रुव नेमकं काय करतो हे समजलं नाही आणि ती रोशनीकडून थोडंसं स्पष्ट करून घ्यायला उत्सुक होती. किंवा अजून काही कारण होतं का जे रोशनीला कळत नव्हतं? अविका साहस करणारी मुलगी अजिबात वाटत नव्हती. मग इतका उत्साह कशासाठी? कदाचित ती मिहिकाला विचारू शकली नाही आणि तिला असं दाखवायचं होतं की ती ध्रुव काय करतो याबद्दल थोडं तरी जाणून आहे. जर ती ध्रुवमध्ये रस घेत असेल तर ही गोष्ट माहीत असणं आवश्यकच होतं. आणि या विचाराने रोशनीच्या मनात कळवटपणा आला. ती खरंच इतकी निरागस आहे की फक्त भासवत आहे? तिच्या मनात शंका निर्माण होऊ लागल्या आणि रोशनीने स्वतःशीच झगडत त्या वैयक्तिक पातळीवर न घेण्याचा प्रयत्न केला. सर्व काही निरुपद्रवी असू शकतं, पण तिला खात्री नव्हती आणि हीच खरी अडचण होती. तू ध्रुवलाच विचारत का नाहीस? रोशनी थोडक्याच पण थोड्या रागाच्या सुरात म्हणाली. एकदा विचारलं होतं, पण त्याने जे सांगितलं ते मला फारसं समजलं नाही, अविकाने प्रामाणिकपणे सांगितलं आणि आशा केली की रोशनीला तिचा खरा हेतू समजलेला नसेल. पण तिला तिच्या सुरात आलेला बदल लक्षात आला. अचानक तो धारदार वाटू लागला. तिला ध्रुवबद्दल बोलायला आवडत नव्हतं का? की ती काहीतरी लपवत होती? अविकाने आजवर जे काही पाहिलं त्यावरून तिने काही निष्कर्ष काढले होते, पण ते चुकीचे तर नव्हते ना? कदाचित तिने खूप काही वाचून ध्रुवला चुकीची आशा दिली होती का? तेच करतो तो, रोशनी थोड्या उपहासाने म्हणाली. त्याने निवडलेली प्रोफेशन अशी आहे जी अजून तरी कुणाला समजलेली नाही. तुला खरंच तो आवडत नाही? अविकाने शेवटी विचारून टाकलं आणि तिला हलकं वाटलं. तिला आशा होती की रोशनी सरळ उत्तर देईल आणि हा सगळा विचित्र खेळ आजच संपेल. अं, मी, रोशनीने सुरुवात केली पण वाक्य पूर्ण करू शकली नाही. तेवढ्यात एक जोराचा हाय ऐकू आला आणि दोघींनी मागे वळून पाहिलं. मिहिका मोठं स्मित करत त्यांच्याकडे येत होती. अविकाने एक दीर्घ श्वास सोडला. आजच्या प्रयत्नात एवढंच. पुन्हा एकदा संवाद अपूर्ण राहिला. रोशनी मात्र सुटकेचा निश्वास टाकत होती. तिला समजत नव्हतं की अविका नेमकं काय उत्तर अपेक्षित होती आणि ती स्वतः काय उत्तर देणार हेही तिला कळत नव्हतं. त्यामुळे मिहिकाचं वेळेवर येणं तिला वरदान वाटलं. ध्रुवबद्दलची आवड किंवा नावड यावर अविकाशी बोलणं हा विषय रोशनी टाळू पाहत होती. ती हळूहळू एका निष्कर्षावर येत होती की तिला खरंच ध्रुव आवडतो. कदाचित तिला उलट अविकालाच विचारायला हवं होतं की तिला ध्रुव आवडतो का, आणि ती गोष्ट तिथेच संपवायला हवी होती. कमीत कमी तिला इतकं तरी समजलं असतं की अविका कुठे उभी आहे. मग मिहिकाचं येणं अजिबात वेळेवर नव्हतं आणि रोशनीच्या चेहऱ्यावर हलकसं नाखुशीचा भाव उमटला. ती स्वतःशीच विचार करत होती की हे काय चाललंय. क्षणभर तिला वाटलं की मिहिकाचं येणं वरदान आहे आणि आता तीच गोष्ट त्रासदायक वाटत होती.
ती वेडी होत चालली होती बहुतेक. पण आता हे वेड थांबवायला हवं. उशिरा झालं तरी तिने हे साफ केलंच पाहिजे, कारण जर ती पुढचं पाऊल उचललं नाही तर कदाचित ध्रुव तिला गमवावा लागेल. आणि हे अविकामुळे नसेल तरी कोणीतरी दुसरी मुलगी असेल आणि ती ध्रुवला गमवायला तयार नव्हती. तर यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.